हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? तर खूप दिवसांनी व्लॉग करते. आता वाजलेले आहेत दहा. मी आज daily routine शेअर करणार आहे. दहा ते एकपर्यंत मी काय काय करते ते तुम्हाला सांगणार आहे. तरी आज उशीर झाला आहे उठायला, नऊ साडेआठ नऊपर्यंत आम्ही रोज उठत असतो. तर सिया पण आत्ताच उठली आहे. चला तर बघूया मी काय काय करते दहा ते अकरापर्यंत. तर मी हातरुणांच्या घड्या वगैरे घालून घेतलेल्या आहेत. आमचा सोफा कम बेड असल्यामुळे मला रोज फोल्डिंग करावे लागते. तर सिया पण उठली आहे, मला व्लॉग काढायला मदत करते. तर बघा ती काय बोलते आहे, व्लॉग तिनेच काढला आहे अर्धा. तर
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? आज माझी मम्मी पसार करायला लागली, म्हणजे हातून काढायला लागली, म्हणजे माझ्याच अंगावर ठेवते. आता माझं खेळणं चालू असतंय. मला काय ब्रश सापडत नाहीये, चष्मा सापडत नाहीये, टोपी सापडत नाहीये. तर तुम्ही बी लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर माझं काम चालू झालेलं आहे. मला रोज बेड सोफा कम बेड असल्यामुळे रोज मला फोल्ड करावा लागतो आणि मी गाणे मस्तपैकी जोरात गाणे लावून काम करत असते. हातरुणांच्या घड्या वगैरे झालेल्या आहेत. आता मी सियाला ब्रश करायला दिला आहे. ती ब्रश करता करता तुमच्याशी बोलते आहे, पण तिला तिचा आवाजच येत नाही आहे, कारण बाहेर काम चालू होतं त्याच्यामुळे आवाजच येत नव्हता. मला परत व्हॉइस द्यावा लागलेला आहे त्याच्यामुळे.
जाने मन, मैंने अक्सर तुम्हें पुकारा है, मैंने अक्सर तुम्हें।
ब्रश करून
रात्री पण सिया असाच पसारा करून झोपते, मग सकाळी उठून मला परत तो आवरावा लागतो. तर सगळा पसारा तिचाच आहे. भांडे कुंडे सगळे एका डब्यात भरून ठेवत नाही, सगळे वेगवेगळं करून ठेवते ती. मग सकाळी उठून परत मला ते डब्यात भरून ठेवावं लागतं. तर सिया ब्रश करता करता तुम्हाला बोलत होती, पण काय बोलते ते कळतच नव्हतं. बघा, तुम्हाला जर कळत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा ती काय बोलते. तर सियाचं ब्रश वगैरे करून झालेलं, तोंड धुवलं, तिला नाश्ता दिला आहे आता मी.
तर सिया नाश्ता करण्यासाठी बसलेली आहे.
तर सकाळच्या नाश्त्यासाठी काय काय आहे ते बघा तुम्ही.
नाश्त्यासाठी पिझ्झा, चहा आणि टोस्ट ती खाणार आहे. सकाळीच माझा नाश्ता झाला होता. सियाचे पप्पा कामाला जाण्याच्या जाण्याच्या वेळेसच मी नाश्ता करून घेतला होता दोघांनी पण आम्ही. सिया एकटीच राहिली होती, तिला उठवलं होतं मी, पण ती उठली नाही. तर चला तर आता नाश्ता करून घेऊ.
हम्म, मम्मा लई छान बनवलं.
खा मग, सगळं संपवून टाक.
सियाला पिझ्झा खूपच आवडला, तिने पूर्ण पिझ्झा खाऊन टाकला. त्याच्यानंतर
तर आंघोळ वगैरे झालेली आहे सियाची आणि माझी. तिला आधी आंघोळ घालून घेतलं, त्याच्यानंतर मी आंघोळ केली. तिने पसारा चा- काढायला चालू केलेला आहे. दिवाणवरती एवढा पसारा आहे, परत खाली पण तिने पसारा केलेला आहे. भांडे कुंडे खेळतीये ती. तर आता जेवायला काय बनवायचं हे कळत नाहीये. काय बनवायचं सिया जेवायला?
आज आज नाही का मॅगी?
मॅगी? रोज मॅगी खाते.
तर मी झाडू वगैरे मारून घेतला, त्याच्यानंतर फरशी पुसून घेतली आणि सियाला परत विचारलं काय खायचं, ती सांगत नव्हती. तर मी जे रेसिपी बनवणार आहे ती यूट्यूबवर अपलोड करणार आहे. मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.